राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
मगाशी मी बोललो ना त्याच्याबद्दल. मग अरे बाबा, मी मगाशीच सांगितलं ना, आरोप टीका करायची असेल तर पूर्ण वेळ तर अधिवेशनात बसलं पाहिजे.
कारण झालं आता विमानाचं कारण झालं एवढं.
आता उलट ते कारण चांगलं
उद्धवजी इंडिगोच्या विमानाने फिरत नाही एवढी माहिती जर तुम्हाला आहे, ते ज्या विमानाने फिरतात त्या विमानाला कुठलीही अडचण नाही, ते नीट येऊ शकतं. बाकी कोणाला अडचण असेल तर शिंदे साहेबांनी आणि मी समृद्धी महामार्ग बांधलेला आहे, गाडी पाहिजे असेल तर पाठवून देतो, गाडीत बसून सात आठ तासात नागपुरात पोहोचता येतो.
नाही, खूप लोक समृद्धीने आले.
चालेल.
काय
नाही, त्याचं उत्तर त्यांना देऊ ना, त्यांनी त्या संदर्भातला मुद्दा विधानसभेत मांडावा, त्याचं उत्तर त्यांना देऊ.
सेफ नाही आहे, सुरक्षित नाही.
आम्ही फ्रंट फुटलाच खेळणारे आहोत, बॅकफुटला जातच नाही आम्ही. महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था दुसरी सुधारणा, महाराष्ट्र दुकाने व्यवस्थापना सुधारणा, महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन सुधारणा, महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्या प्रतिबंध, महानगरपालिका सांग
सगळं आहे बाबा इकडे, काय
हाऊसमध्ये हाऊसमध्ये वाचतंय
पाठवून देतो यादी,
तुम्हाला त्यांना पाठवा ते,
पटला
उनको भेज दो.
नाहीतर पटलावर ठेवतो. उस समय सीएम पृथ्वीराज चौहान थे और लीडर ऑफ अपोजिशन खड़से जी थे, हम सब लोग गए थे, हमने पृथ्वीराज जी की चाय पी थी. दो हज़ार ग्यारह की होगी.
अरे पृथ्वीराज चव्हाण ग्यारह बजे क्या
सर, धर्मांतर विरोधी कायदा आणि लव जिहाद कायदा या दोनसाठी काय ते आता अपेक्षित आहे?
या संदर्भात कमिटी आपण केलेली आहे. माननीय ज्या आपले डीजींच्या अंतर्गत त्याचा रिपोर्ट अंतिम आहे, तो आमच्याकडे येतो आहे.
विदर्भ में इंडस्ट्रियल प्रोजेक्ट बहुत सारे घोषणा हुई, लेकिन आने वाले तीन चार महीनों में कुछ कॉन्क्रीट डेवलपमेंट होने वाला है क्या?
क्या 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 क्या
क्या क्या हाँ.
इंडस्ट्रियल प्रोजेक्ट.
नहीं, कंक्रीट ही चल रहा है, आप चिंता मत करो, कुछ हल्का नहीं है, सब कंक्रीट चल रहा है. जो अनाउंसमेंट हुई है वो सारी इंडस्ट्री आ रही है. और हम तो बार बार अभी इस हाउस में भी हम बताएंगे कि हमने डावोस में जो करार किए थे उसमें से कितनी आई, क्या स्थिति है, सब बताएंगे.
राज्यातील चार सर, राज्यातील चार सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल खाजगी भागीदारीत चालवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे का? कारण विधानसभा
अद्याप तरी असा कुठ असा अद्याप तरी असा कुठलाही निर्णय मंत्रिमंडळापुढे आलेला नाही.
घेतली होती, निर्देश दिलेले होते.
मग
मनोऱ्याचं काम फार जोरात चाललेलं आहे, वेगाने चाललं आहे, दोन वर्षात पूर्ण होईल.
नहीं, हो गया ना उसको तो उसके लिए कैबिनेट ने निर्णय कर दिया है ऑलरेडी.